Sharad Pawar यांनी मुख्यमंत्र्याच्या दोन बैठका झालेल्या आहेत आणि तरीही जरांगे पाटील यांच्या मागणी संदर्भात तोडगा निघत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. सामाजिक इश्यू ज्यावेळेस हाताळायचा असतो त्यावेळेस राजकारणामधले फायदे तोटे हे पाहायचे नसतात. तर समाजामधलं सामंजस्य जे आहे, बंधुभाव जो फ्रेटर्निटी ज्याला आपण म्हणतो, बंधुभाव जो म्हणतो, त्याला प्राधान्य देणं हे गरजेचं आहे. पण दुर्दैवाने राजकीय पक्ष या दोन मुद्द्यांकडे सोयीस्कररित्याने दुर्लक्षित करतात आणि राजकीय फायदा कसा होईल याकडेच त्यांचं लक्ष आहे. आणि म्हणून आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी लिहिलेल्या पत्रावरती आमच्याशिवाय इतर कोणीच जरांगे पाटील यांची मागणी की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं याच्यावरती भूमिका घेतलेली नाही. समाजव्यवस्थेमध्ये ही कमकुवत लीडरशिप घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आज परिस्थिती अशी आहे की गावामध्ये दोन तट पडलेले आहेत. एक कुणबी मराठा तट असा आहे आणि दुसरा ओबीसीचा तट आहे.
आरक्षणासाठी कुणबी हा स्वतःला OBC म्हणतो, पण सत्तेमध्ये जाताना तो मराठा समाजाबरोबर बसतो. त्याचं नातं धनगर, माळी, तेली, सोनार, सुतार याच्याशी तो सामाजिक संबंध ठेवत नाही आणि त्याच्यामुळे विदर्भातही हे तट पडताना किंवा चर्चा होताना मला त्या ठिकाणी दिसते. कुणबी सोडून उरलेला जो OBC आहे याच्या मनामध्ये साशंकता आहे की विधानसभेमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती अंमलबजावणी थांबवावी असा ठराव आला तर कुणबी आमदार कोणाबरोबर राहणार? तो मराठा आमदारांबरोबर राहणार की तो आरक्षणाबरोबर राहणार, याच्या संदर्भातली चर्चा ही जोरदार सुरुवात झालेली आहे. असं जे समाजामधलं विभाजन आहे हे राजकीय विभाजन असेल तर त्याचं कोणालाही अडचण नाही आणि त्याचा त्रासही नाही, परंतु हे विभाजन हळूहळू सामाजिक स्वरूप घेते, हे धोक्याचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून राजकीय पक्षाने नफा तोट्याचा विचार न करता आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे की जरांगे पाटील यांच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का किंवा नाही, किंवा तिसरा ऑल्टरनेटिव्ह पर्यायी काय आहे का.
इलेक्शन जवळ आल्यानंतर विकासाचे जे मुद्दे चर्चेला गेले पाहिजे होते ते दुर्दैवाने चर्चेला येत नाही आहेत, कारण का सेंटर स्टेज हे आरक्षणाने घेतलेलं आहे. सत्ताधारी पक्षाला असं वाटत असेल की त्यांची लाडकी भाऊ बहिणीची योजना त्यांना मतदान देईल, पण यूट्यूबवरती विद्यार्थ्यांची जे भाष्य आहे ते आरक्षणाच्या संदर्भातलं आहे. त्याच्यामुळे हा आरक्षणाचा मुद्दा चावडीवरती राहिलेला नाही, तो आता चुलीपर्यंत गेला अशी परिस्थिती आहे. शासनाने या प्रश्नावरती लवकरात लवकर आपला निर्णय द्यावा अशी वंचित बहुजन आघाडी मागणी करते. आपण आता विचार,
आजच्या काळामध्ये या मुद्द्याला बाजूला चालल्यामुळे आरक्षण काय फार लांबत चाललं असं वाटत नाही.
ते लांबत चाललेलं आहे हे बरोबर आहे, परंतु हे जे सोशल डिवाइड झालेलं आहे, म्हणजे मी आता सातारा, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा काही भाग, सोलापूरचा काही भाग, मराठवाड्याचा काही भाग, त्या ह्याच्यामध्ये जे आलेलो आहे, सोलापूरपर्यंत मी असं म्हणेन की द्वेष नाही आहे, पण एक आहे की मराठा समाज असं म्हणतो की मी मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान देणार, OBC असं म्हणतोय मी OBC उमेदवाराला मतदान देणार. तिथे मी असं मानत नाही की सोशल डिवाइड आहे, तिथे असणारं पॉलिटिकल डिवाइड आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्या पुढे तुम्ही आलात मराठवाड्यामध्ये आलात विशेष करून, तर ही पॉलिटिकल डिवाइड हळूहळू सोशल डिवाइड व्हायला लागली. कट्टरता आपण ज्याला म्हणतो ती कट्टरता यायला लागलेली आहे की मी देणारच नाही. सांगली सोलापूरपर्यंत मी असं जे ऐकत होतो देणार नाही, त्याच्यामुळे ती जरतरची भाषा असं मी त्या ठिकाणी मानतो. पण सोलापूर ओलांडल्यानंतर जे मी देणारच नाही दोघांकडून अशी असणारी जी भाषा आहे तिथे मी असं मानतो की कट्टरता आलेली आहे. आणि तो भाग मला वाटतं सेन्सिटिव्ह झालं या विषयावरती असं मी त्या ठिकाणी मानतो.
फायदा कोणाला? राजकीय फायदा.
आता तुम्ही राजकीय फायदा म्हणाल असाल तर त्याचं क्वांटिफाय करणं कठीण आहे, कोणाला फायदा कोणाला नुकसान.
परिपत्रकामध्ये 55 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करा, त्यावर थोडं.
बरोबर आहे. असं आहे की OBCमध्ये कुणबी आहे की नाही, तर आहे. <clears throat> आता ज्या कुणबी व्यक्तीकडे कागदपत्र आहे त्याला अर्ज करायचे आहेत, त्याला अर्ज करून ती कागदपत्र बरोबर असतील तर संविधानिकरित्याने तो असणारा इंटायटल आहे आरक्षण मिळवण्यासाठी. हे जे शासनाने आम्ही 55 लाख कुणबी सर्टिफिकेट निर्माण केले, शोधून दिलेत, अमुक दिलेत, हे दिलेत, हा सगळा फ्रॉड आहे. आम्ही असं
SC ST OBC आरक्षण बचाव यात्रा नेमकी आत्ताच्या काळाला गरज का पडली, त्यावर थोडं.
मी जसं म्हणालो की सोशल डिवाइड म्हणजे सोशल डिवाइड हे आता पॉलिटिकल डिवाइड राहिलं असतं तर मी समजू शकलो असतो की काही चिंतेची बाब नाही. परंतु ज्या काही इन्सिडेंट आपण आता बघतो आहोत की आमदाराच्या गाड्या जाळणं, हे माझं म्हणणं आहे चितवणी करण्याचं आहे की आमदाराच्या गाड्या जाळल्या की त्या त्या मतदारसंघामध्ये पेटायला सुरुवात होते आणि एकदा त्या त्या मतदारसंघात पेटायला सुरुवात केली तर वणवा पेटायला वेळ लागत नाही. तेव्हा आरक्षण नेमकं काय आहे, त्याचे देण्याचे अधिकार कोणाकडे आहेत आणि दिलेले अधिकार तपासायचं कोणाकडे आहे, याचं आम्ही विश्लेषण करत या सगळ्या यात्रेमध्ये आहोत.
तेव्हा आम्ही असं मतदारांना हे सांगतो आहोत की मतदाराच्या विचाराचं सरकार आणणं हे मतदाराच्या हातामध्ये आहे. दिलेलं आरक्षण हे संविधानिक आहे की नाही हा तपासण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाचा आहे. त्याच्यामुळे आपसात भांडण करून, आपसात मतभेद करून एकमेकांची डोकी फोडणं, घरं जाळणं, मारणं याच्यातून काय साध्य करणार आहात? आम्ही असं म्हणू की या आमच्या आरक्षण बचाव यात्रेमुळे दोन आमदारांच्या गाड्या जाळल्यानंतरही अनुचित प्रकार घडला नाही. त्याचं कारण की लोकांसमोर त्याच्या सीमा मर्यादा ह्या स्पष्टपणे मांडल्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की दंगल करून आपल्याला काहीही साध्य करता येणार नाही.
गाड्या जाळण्याचा प्रकार त्या गाड्या काय जाळतात?
बरोबर आहे ना. तुम्हाला आता त्याच्यातलं इम्पोर्ट कळत नाही, पत्रकार म्हणून तुम्हाला त्याच्यातलं इम्पोर्ट कळत नाही, हे माझ्या अंदाजाने दुर्दैव असं मी त्या ठिकाणी म्हणेन. ते चर्चा होते ना, पण तुम्हाला पत्रकार म्हणून त्याच्यातलं इम्पोर्ट कळला पाहिजे ना. आता कोणी शरद पवारची गाडी जाळू शकते का? नाही. उद्धव ठाकरेची गाडी जाळू शकतं का? नाही. देवेंद्र फडणवीसची गाडी जाळू शकता का? पॉलिटिकल इम्पोर्ट स्टेटमेंटमधनं बघण्यापेक्षा तुम्ही स्ट्रेटअवे जे बघताय, मी असं म्हणेन तुमच्यापेक्षा सामान्य माणसं हुशार आहेत की त्याला त्या स्टेटमेंटचा अर्थ कळला की यांच्या गाड्या जाळून आपला काय नादर प्रश्न सुटणार आहे ना, यांच्या गाड्या जाळून सुद्धा आपला प्रश्न सुटणार आहे. म्हणजे गाड्या जाळण्याचा जो एका पाठोपाठ एका पाठोपाठ जी संकला चालू होणार होती तिला आमच्या स्टेटमेंटने फुल स्टॉप बसलाय.
तर आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील उपोषण करतात, माघार घेतात, पुन्हा आंदोलन करतात, पुन्हा माघार घेतात.
आता ते
आता म्हणतात की बाबा आम्ही 288 सुद्धा मुद्दा करणार आहे. शरद पवारनी स्पष्ट करायला पाहिजे असं तुम्हाला वाटते की किंवा म्हणून जरांगे पाटलांनी जे आरक्षणाचा मुद्दा उभारलेला आहे त्यांनी असं खुलेपणाने सांगितलं नाही शरद पवारांनी किंवा आमचं जरांगे पाटलाला समर्थन आहे, आरक्षण द्यावं असं महत्वाची भूमिका आहे. पण स्पष्ट कोणीच करत नाही किंवा नेमकं यांना
ते त्या शरद पवारांना विचारा, मला काय विचारताय?
नाही, तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात? कारण की त्यांना जर विचारलं तर
मी कशा, मी थोडी त्याचा वकील आहे, शरद पवारांचा थोडी वकील आहे मी.
नाही.
मी वकील कोणाचंच नाही, मी माझाच वकील आहे. आम्ही आता दंगल थांबवण्याच्या आणि परिस्थिती बेकाबू होऊ नये यावरतीच आम्ही असं केंद्रित आहोत. 7 तारखेला एकदा या यात्रेचा आम्ही असताना सांगता केली, त्यानंतर मग इलेक्शनमध्ये काय करायचं आणि काय नाही करायचं त्याचा आम्ही निर्णय घ्यायला बसू. त्याच्या अगोदर आम्ही काही निर्णय घेणार नाही.
काल जो कार्यक्रम झाला त्यामध्ये एक ओबीसी जे वक्ते होते त्यांनी असं वक्तव्य केलं की जर आरक्षण द्यायचंच तर आर्थिक निकषावर द्या, तर मग त्याबाबत तुमचं काय मत आहे?
माझ्यात तुम्ही म्हणता ते मी कधी ऐकलेलं नाही व्यासपीठावर, मी ऐकलं नाही. तुम्ही असं एकतर चुकीचं ऐकलं असेल किंवा मी ते ऐकणं विसरलो असेल, दोन्ही काहीतरी असेल त्याच्यात.
मग जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर त्यावर तुमचं काय मत राहील?
कशाबद्दल
म्हणजे आता म्हटलं की जर आरक्षण द्यायचं तर आर्थिक निकषावर.
हा प्रश्न चघळून चघळून संपला, आता तुम्ही चघळून गिळून मोकळे होऊन जा.
तर स्थानिक शेतकरी मुद्दा आहे साहेब आपला की आपल्या pusad शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या भोवती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे.
त्याच्यामध्ये
विशेष करून रहिवासी
स्थानिक लोक त्याच्यामध्ये लक्ष घालतील, माझा इश्यू नाही आहे.
आरक्षण सर्वोच्च न्यायालय
नाही नाही, सर्वोच्च न्यायालय वैधता तपासते. असे म्हणून मी मगाशी म्हणालो की मतं ओबीसींची चालतात, पण आम्ही ओबीसींबरोबर आहोत की नाही हे सांगणं त्या ठिकाणी टाळतात आहे. त्यांनी जो मोदींकडे जा, टक्केवारी वाढवून घ्या आणि त्याच्यामध्ये मराठ्यांना समावेश करा, याचा जर अर्थ मी काढला तर उद्धव ठाकरेंचा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे.
कारण का ओबीसींचं असं म्हणणं आहे की आम्हाला मराठा समाज आमच्यामध्ये नको आहे आणि ते असं म्हणते की वाढवून घ्या आणि त्यांना घ्या, याचा अर्थ उद्धव ठाकरे यांचा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे.
सर, जात निहाय जनगणना के संदर्भ में।
देखिए, जाति जनगणना होनी चाहिए, उसकी ज़रूरत है. मैं उसकी अलग से समीक्षा करता हूँ और वो इसलिए है कि मुझे कुछ जातियाँ इनके व्यक्ति भी दिखाई नहीं देते. क्या इसका हम लोग अनुमान लगा सकते हैं कि जो हमारा इंडस्ट्रियलाइजेशन जो हुआ है और इंडस्ट्रियल पॉलिसीज हम लोग जो ले आए हैं, उसके माध्यम से जो हमारी पुरानी इकोनॉमी थी, बलुतेदार अलुतेदार की जो इकोनॉमी थी, और ये इकोनॉमी के मुताबिक कुछ लोग अपनी ज़िंदगी गुजारते थे, क्या उनके लिए सरकार ने प्रावधान किया था या नहीं किया था कि उनकी रीसेटलमेंट? मुझे दिखाई देता है कि हम लोग वॉर होता है तो जेनोसाइड ये लफ्ज़ इस्तेमाल करते हैं. मैं ये समझता हूँ कि जिस तरह से इंडस्ट्रियलाइजेशन भारत में हुआ, उसको देखते हुए भारत में इकोनॉमिक जेनोसाइड हो चुका है. कई जातियों के लोग जो है अभी मिलते ही नहीं है. अब इनका जो नष्ट होना है, क्या ये इंडस्ट्रियलाइजेशन की वजह से हुआ है या और किसी वजह से हुआ, ये ढूंढना ज़रूरी है. उसकी वजह यह है कि जैसे जैसे इंडस्ट्रियलाइजेशन बढ़ता जाएगा, वैसे वैसे इफेक्टेड लोगों की संख्या जो है वो काफ़ी बड़ी पैमाने पे होती जाएगी. किस ढंग से इफेक्ट होता है उसका एक स्टडी मिलता है और दूसरा जो है इनको रिहेबिलिटेट कैसे किया जाए उसका भी एक दौरा मिलता है. जनसंख्या के तौर पर, रिजर्वेशन के तौर पर ओबीसी मांग रहा है, ये बात सही है, उसको समर्थन हम लोग करते हैं, लेकिन आने वाली पीढ़ियों को इकोनॉमिक जेनोसाइड ना हो, इसका मेरे ख्याल से हम लोग ने स्टडी करके उनको बचाना चाहिए, ऐसा मैं समझता हूँ और इसलिए जनगणना का हम लोग समर्थन करते हैं. चलो.
काल आपण भाषणादरम्यान बोलले की मराठा कुणबी यांच्यावर विश्वास ठेवू नका.
मी आताही बोललो, तू ऐकलं नाही आहेस.
तर आपण या थोडं या
मी आता बोललेलो, तुझं ऐकून घे पहिल्यांदा, तुला त्याच्यामध्ये उत्तर मिळेल. चलो, thank you very much.
धन्यवाद सगळ्यांचे.
हा
परवा दिवशी
ठीक. प्रश्न असा आहे, मी OBCच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असताना विरोध केला होता की सुप्रीम कोर्टाला मर्यादित अधिकार आहे. तुम्हाला <clears throat> ज्याला आपल्याला म्हणतायत इन्क्लुजन अँड एक्सक्लुजन, हा अधिकार पार्लमेंटला आहे. पार्शल इन्क्लुजन आणि पार्शल एक्सक्लुजन हा अधिकार पार्लमेंटलाही नाही आणि त्या अर्थी सुप्रीम कोर्टालाही नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ही पॉलिसी इन्क्लुजन आणि एक्सक्लुजन सेक्शन ऑफ अ सोसायटीसाठी वापरता येणार नाही. तुम्हाला जर अधिकार नसला तरी तो अधिकार करता येतो, नाही असं नाही, पण तो करत असताना तुम्हाला सिटिझन ॲज अ होल हा तुम्हाला करावा लागेल आणि तो सिलेक्टिव्हसाठी करता येणार नाही. आता तुम्ही रिझर्व्ह क्लाससाठी करताय, माझं म्हणणं असं आहे की जनरल क्लास सुद्धा जो आहे तो सुद्धा बेनिफिशरी आहे. तो बेनिफिशरी असे, तो मालक नाही आहे, तो बेनिफिशरी आहे, नोकर आहे. त्या नोकरदाराने सुद्धा मोनोपलायझेशन केलं आहे की नाही? तुम्ही जशी थिअरी ऑफ मोनोपलायझेशन ही OBC SC ST मध्ये आणताय, तशी जनरल क्लासमध्ये सुद्धा मोनोपलायझेशन झालेलं आहे की नाही? तेव्हा तुम्हाला मोनोपलायझेशनच्या विरोधातला जर निर्णय घ्यायचा असेल, म्हणून म्हटलं की कोर्टाचा जजमेंट अर्धवट आहे, विदाऊट अप्लाइंग it's mind ते जजमेंट आहे. आम्ही तर मागणी केलेली आहे की क्रिमी लेअर लावा तुम्ही असं म्हणताय, तर you are a product of that creamy, त्याच्यामुळे राजीनामा द्या आणि मोकळं व्हा. सुरुवात तुमचं जजमेंट, तुमचे विचार तुमच्यापासून अंमलबजावणी करायला सुरुवात करा. चलो, thank you very much.